लक्ष द्या, नफा आणि तोटा ह्या धड्यावरचे महत्त्वाचे शाब्दिक उदाहरणं ट्रिकच्या सहाय्याने कसे सोडवायचे हे आज आपण बघणार आहेत. तर बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, एक वस्तू 900 रुपयास विकल्याने 150 रुपये नफा होतो, तर शेकडा नफा किती? एक लक्षात घ्या, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा ह्याचं असं काय सूत्र वगैरे पाठ करत बसायची गरज नाही, आयडिया करायची. काय झालं बघा, वस्तूची विक्री किंमत किती आहे? 900 रुपये आहे. त्यावेळेस 900 रुपयाला विकल्यामुळं नफा किती झालाय? 150 रुपये नफा झालाय. आता मला सांगा, ज्यावेळेस नफा होतो त्यावेळेस खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत काय असते? जास्त असते. मग नफा किती रुपयाचा झालाय? 150 रुपयाचा नफा झालाय. म्हणजेच खरेदी किमतीपेक्षा 150 रुपये काय आले? जास्त आले. मग सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही खरेदी किंमत मिळवून घ्यायची. लक्षात घ्या, खरेदी किंमत कशी मिळवणार? विक्रीच्या किमतीमधून नफा वजा करणार. विक्रीच्या किमतीमधून काय करणार? नफा वजा करणार. का 150 रुपये नफा झालाय, कितीला वस्तू विकल्यामुळं? 900 रुपयाला विकल्यामुळं. म्हणजेच खरेदी किमतीपेक्षा 150 रुपये काय आलेत? जास्त आलेत. म्हणजे 900 रुपयामध्ये कोण कोण आहे? खरेदी किंमत अधिक नफा आहे. मग त्यातनं नफा वजा करा. 900 मधनं 150 गेलं, किती राहिलं? 900 मधनं 100 गेलं 800, 800 मधनं 50 गेलं, किती राहिलं? 750 रुपये खरेदी किंमत आली. इथपर्यंत काय अडचण? काय अडचण नाही. 750 रुपये खरेदी किंमत आली. आता काय काढायचं तुम्हाला? शेकडा नफा. आता शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा नेहमी कशावरती काढला जातो? खरेदी किमतीवरती काढला जातो. 750 रुपये खरेदी किंमत असताना, 750 रुपये खरेदी किंमत असताना नफा किती झालाय? 150. 750 रुपये खरेदी किंमत असताना नफा किती झालाय? 150. तर 100 रुपये खरेदीवरती किती नफा? एक्स म्हणून. बरोबर. तिरकस गुणाकार करून सोडवलं तरी सुद्धा चालतंय, किंवा ह्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो ह्या दोन संख्यांमध्ये तयार करा, किंवा उभ्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो तिकडच्या दोन संख्यांमध्ये तयार करा. आता बघा, मी ह्या दोन संख्यांमधला संबंध इथंच तयार करतो. बघा, शून्याला शून्य कट करू, इथं किती राहिलं? 15. इथं किती राहिलं? 75. 15ला 5 ने गुणल्यानंतर काय येतं? 75. बरोबर. तर कितीला 5 ने गुणल्यानंतर 100 येते? किती पाचा 100? 20 पाचा 100. तर एक्सची किंमत किती आली? 20. म्हणजे 20% काय झालंय? नफा झालाय. बरोबर ना? 100 रुपयाच्या खरेदीवरती 20 रुपये नफा, 100ला 20 म्हणजेच काय? 20% नफा झालाय. पर्याय क्रमांक 2. समजलं? मग मला सांगा, कुठं तर तुम्हाला सूत्र वगैरे काय पाठ करत बसायची गरज आहे का, की शेकडा नफा काढण्यासाठी हे सूत्र पाठ करा, शेकडा तोटा काढण्यासाठी हे सूत्र पाठ करा? कुठंच सूत्र पाठ करायची गरज लागणार नाही. समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं.
दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक वस्तू 300 रुपयास विकल्याने 30 रुपये तोटा झाला तर शेकडा तोटा किती? आता ज्यावेळेस तोटा होतो त्यावेळेस खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत काय असते? कमी असते, बरोबर. कितीला वस्तू विकले? 300 रुपये ही विक्रीची किंमत आहे, बरोबर. त्यावेळेस तोटा झालाय, तोटा किती झालाय? 30 रुपयाचा तोटा झालाय. लक्षात घ्या, विक्रीची किंमत ज्यावेळेस खरेदी किमतीपेक्षा कमी असते त्यावेळेस तोटा असतो, बरोबर. खरेदी किमतीपेक्षा विक्रीची किंमत काय असते? कमी असते, त्यावेळेस काय होतो? तोटा होतो. तोटा किती झालाय? 30 रुपये झालाय. म्हणजे खरेदी किमतीपेक्षा 30 रुपये काय आलेत? एक वस्तू आहे ती विकून किती मिळालेत? 300 रुपये मिळालेत. 300 रुपये मिळाले त्यावेळेस 30 रुपये तोटा झाला, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा किती कमी मिळाले? 30 रुपये कमी मिळाले. मग खरेदीची किंमत कशी काढणार? विक्रीची किंमत अधिक तोटा. विकली वस्तू कितीला? 300 रुपयाला. त्यावेळेस तोटा किती झालाय? 30 रुपये तोटा झालाय, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा 30 रुपये कमी आलेत. मग मला खरेदीची किंमत जर काढायची म्हणलं तर विक्रीच्या किमतीमध्ये मी काय करणार? 30 रुपये तोटा जो आहे तो अधिक करणार. 300 अधिक 30 किती झालं? 330 रुपये काय झाली? खरेदीची किंमत झाली. आता खरेदीची किंमत मिळाली की तुम्ही काय काढू शकता? शेकडा तोटा काढू शकता. बघा, खरेदीची किंमत किती आहे? 330. 330 रुपये खरेदी किमतीवरती किती रुपये तोटा झाला? 30 रुपये तोटा झाला. तर 100ला किती म्हणायचं? एक्स, बरोबर. तिरकस गुणाकार करा. 330 गुणिले एक्स किती झालं? 330 एक्स. 30 गुणिले 100 आहे असल्या, 30 गुणिले 100 काय केलं आपण? तिरकस गुणाकार केला. आता एक्सला 330 कसं आहे? गुणाकारात, पलीकडे गेल्यानंतर भागाकारात. तर एक्स बरोबर 30 गुणिले 100 भागिले 330. शून्याला शून्य कट झाला, 3 1 3, 3 1 3, 3 1 3. एक्स बरोबर किती राहिलं? 100 छेद 11. आपल्याला माहित आहे 11ने 100ला तर निशेष भाग जात नाही. मग एक तर पर्याय दशांश अपूर्णांकामध्ये असला पाहिजे किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये असला पाहिजे. 100 छेद 11 चं उत्तर एकतर दशांश अपूर्णांकामध्ये येणार किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये येणार, आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक असलेला एकच पर्याय. त्यामुळे ह्याचं उत्तर किती आहे? हेच आहे. तरी पण करून बघायचं असेल तर बघा. हां, 11ने 100ला भागायचं, 11 1 11, 11 9 99, 9 म्हणल्यावर इथं किती लिहिणार? 9 लिहिणार. 11 9, 9 म्हणलं की किती लिहिलं? 9. 11 9 99, 100 मधून 99 गेलं, किती राहिली बाकी? 1. बाकी जी राहिली ती कुठे लिहिणार मी? अंशात. आणि छेदात काय लिहिणार? कुठल्या संख्येने भागले? 11ने, तर छेदात काय लिहिणार? 11. तर किती आलं उत्तर? 9.1 छेद 11%. पर्याय क्रमांक 4.
समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक विक्रेता एक कपाट 2520 रुपयाला विकून 20% नफा मिळवतो, तर त्या कपाटाची खरेदीची किंमत किती? बरोबर. आता नीट बघा, दिलंय काय, कपाटाची विक्रीची किंमत किती आहे? 2520 रुपये ही विक्रीची किंमत आहे. आणि तुम्हाला आणखीन काय दिलंय? शेकडा नफा दिलाय. शेकडा नफा किती झालाय त्या विक्रेत्याला? 20% शेकडा नफा झालाय. बरोबर. तुम्हाला विक्रीची किंमत दिली आहे कपाटाची आणि शेकडा नफा दिला आणि विचारलंय काय? खरेदीची किंमत. आता एक लक्षात घ्या, विक्रीची किंमत दिली आणि तुम्हाला विचारलंय काय? खरेदीची किंमत विचारलं. तर हा जो शेकडा नफा दिलाय ना, ह्या शेकडा नफ्यावरनं तुम्ही काय करून घ्यायचं? खरेदीची किंमत आणि विक्रीची किंमत तयार करून घ्यायची आणि मग त्याच्यावरनं तुम्हाला विक्रीची किंमत दिली तर काय भेटणार? खरेदीची किंमत भेटणार. कसं करायचं बघा, शेकडा नफा किती दिलाय तुम्हाला? 20%. 20% नफा झाला याचा अर्थ काय? 100 रुपये जर खरेदी असेल, 100 रुपयाच्या खरेदीवरती किती रुपये नफा झाला? नफा किती झाला? 20 रुपये. मग 100 रुपयाच्या खरेदीवरती 20 रुपये नफा म्हणजेच ती वस्तू कितीला विकली पाहिजे? 120 रुपयाला विकली पाहिजे. कळतंय? मग 100 रुपयाच्या वस्तूवरती 20 रुपये नफा मिळवण्यासाठी ती वस्तू विकली कितीला जाणार? 120 रुपयाला. परंतु प्रत्यक्षात विक्रीची किंमत किती आहे? 2520 रुपये ही प्रत्यक्षात विक्रीची किंमत आहे. तर प्रत्यक्षात खरेदीची किंमत किती मानली? एक्स मानली. तर बघा आता साईडला मी सोडवतो, बघा कसं सोडवतो. 100 रुपये खरेदी किंमत असताना विक्रीची किंमत किती आहे? 120. तर विक्रीची किंमत 2520 असताना खरेदीची किंमत किती मानली? एक्स मानली. बरोबर. तिरकस गुणाकार करायचा, 100 गुणिले 2520 आणि एक्स गुणिले 120. बरोबर. एक्स गुणिले 120, 120 एक्सला गुणाकार आहे, पलीकडे गेल्यानंतर भागाकार. तर एक्स बरोबर 100 गुणिले 2520 भागिले 120. बरोबर. शून्याला शून्य काय झाला? कट झाला. 12 1 12, 12 दुने 24, 25 मधून 24 गेलं, किती राहिलं? 1. 1 वरती घेतलं 2, किती झालं? 12. 12 1 12. 100 गुणिले 21, 21 1 21, त्याच्यावरती 2 शून्य ठेवले, किती आली किंमत? 2100. 2100 रुपये ही त्या कपाटाची काय खरेदी किंमत आहे. पर्याय क्रमांक 3. समजलं? परफेक्ट समजलं का? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक वस्तू 1275 रुपयास विकल्यास शेकडा 15% तोटा होतो, तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती? आता काय दिलं तुम्हाला? एका वस्तूची विक्रीची किंमत दिली, किती दिले? 1275. ही कसली विक्रीची किंमत आहे? 1275 रुपये ही कसली विक्रीची किंमत आहे? तोट्यातली विक्रीची किंमत आहे, बरोबर. आणि त्यावेळेस तोटा किती झालाय? 15% तोटा झालाय, बरोबर. मग आता काय करायचं, तुम्हाला विक्रीची किंमत दिली तोट्यातली आणि त्याच्यावरनं काय विचारलंय? खरेदीची किंमत विचारली. हे जो तोटा दिलाय ना 15%, ह्याच्यावरनं काय करायचं, खरेदीची आणि विक्रीची किंमत तयार करून घ्यायची आणि त्याच्यावरून तुम्हाला खरेदीची किंमत सोडवता येणार. बघा कसं करायचं, 15% तोटा झालाय म्हणजेच काय, खरेदी किंमत जर 100 असेल तर तोटा किती झाला? 15 रुपये तोटा झाला. 100ला 15, 15% म्हणजे काय, 100ला 15, 100 रुपये खरेदी असेल तर तोटा किती? 15 रुपये. मग ती वस्तू विकली कितीला जाणार? 15 रुपये तोटा होणार, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा 15 रुपये काय मिळणार? कमी मिळणार. 100 मधून 15 वजा करा, विक्रीची किंमत किती आली? 85. 100 रुपये जर खरेदी असेल तर तोट्यातली विक्रीची किंमत किती? 85. परंतु खरी विक्रीची किंमत किती आहे? 1275. तर खरी खरेदीची किंमत किती मानली? एक्स मानली. मग मी कसं सोडवतो बघा, 100 रुपये खरेदी किंमत असताना विक्रीची किंमत किती आहे? 85. परंतु प्रत्यक्षात विक्रीची किंमत किती आहे? 1275. तर प्रत्यक्षात खरेदी किंमत किती मानली? एक्स मानली. तिरकस गुणाकार करून सोडवायचं. 100 गुणिले 1275, एक्सला जे गुणाकारात आहे पलीकडे गेल्यानंतर भागाकारात, मग एक्स बरोबर, बरोबर ना, एक्स गुणिले 85 लिहिणार मी इकडं, परत गुणिले 85 पलीकडे गेल्यानंतर भागिले, त्यापेक्षा डायरेक्ट इकडे काय करतो मी 85 भागाकारात लिहितो, बरोबर. 17ने भाग जाईल, 17 5 85, 17 7 119, 127 मधून 119 गेलं, किती राहिलं? 8. 8 वरती घेतलं 5, किती झालं? 85. परत 17 5 85, 5 1 5, 5 1 5, 7तून 5 गेलं, किती राहिलं? 2. 2 वरती घेतलं 5, किती झालं? 25. 5 5 25. 15 गुणिले 100 किती झालं? 1500 रुपये. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? 1500 रुपये. पर्याय क्रमांक 1. समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक वस्तू 2323 रुपयास विकल्यास 8% तोटा होतो, तर 8% नफा मिळवण्यास ती वस्तू किती रुपयास विकावी, बरोबर. आता विक्रीची किंमत किती दिली आहे तुम्हाला? 2323 रुपये ही विक्रीची किंमत झाली. त्यावेळेस काय झालंय? तोटा झालाय. किती झालाय तोटा? 8% काय झालाय? तोटा झालाय. पण इच्छा काय आहे? 8% नफा मिळवण्याची जर इच्छा असेल तर 2323 रुपयाला जी ती वस्तू विकली ना, त्याच्याऐवजी ती वस्तू कितीला विकावी, म्हणजे 8% नफा होईल. आला लक्षात प्रश्न काय विचारला? आता बघा ट्रिकनं कसं सोडवायचं बघा.
8% तोटा झालाय. म्हणजे खरेदी जर 100 रुपये असेल, खरेदी जर 100 रुपये असेल तर खरेदीपेक्षा 8 रुपये काय आले? कमी आले. 8% तोटा म्हणजे 100ला 8 रुपये तोटा. खरेदी किंमत जर 100 असेल तर खरेदीपेक्षा 8 रुपये कमी आले, म्हणजेच विकली कितीला गेली ती वस्तू? 92 रुपयाला. परंतु जर मला 8% नफा मिळवायचा असेल तर 100ला 8 रुपये मला काय मिळावं लागतील? जास्त मिळावं लागतील. म्हणजे खरेदी जर 100 रुपये असेल तर विक्री किती असायला पाहिजे? 8 रुपये जास्त असायला पाहिजेत. म्हणजेच विक्री किती असायला पाहिजे? 108 रुपये ही विक्री असायला पाहिजे. आता सध्या विकले कसं? तोट्यात. तोट्यातली विक्रीची किंमत किती आहे? 2323. तर नफ्यातली विक्रीची किंमत किती मानली? एक्स मानली. मग बघा, तोट्यातली विक्रीची किंमत जर 92 असेल तर नफ्यातली विक्रीची किंमत किती आहे? 108. तोट्यातली विक्रीची किंमत जर 92 रुपये असेल तर नफ्यातली विक्रीची किंमत किती आहे? 108. परंतु प्रत्यक्षात तोट्यातली विक्रीची किंमत दिली 2323, तर प्रत्यक्षात नफ्यातली विक्रीची किंमत किती मानू? एक्स मानू. तिरकस गुणाकार करायचा. एक्स बरोबर, हां, एक्सला जे गुणाकार आहे पलीकडे गेल्यानंतर भागाकारात 108 गुणिले 2323 आणि एक्सला कोण गुणाकारात आहे? 92, तिकडे गेल्यानंतर भागाकारात. बरोबर. इथपर्यंत काय अडचण? आता 4ने भाग जाईल बघा, 4 दुने 8, 9तून 8 गेलं किती राहिलं? 1, 1 वरती घेतलं 2, किती झालं? 12, 4 त्रिक 12, 4 दुने 8, 10 मधून 8 गेलं किती राहिलं? 2, 2 वरती घेतलं 8, किती झालं? 28, 4 7 28, 23 1 23, 23 1 23, 23 मधून 23 गेलं किती राहिलं? 0, वरून घेतलं 2, 2ला 23 न भाग जातोय का? नाही जात, म्हणून शून्याचा भाग दिला. बरोबर. 2 मधून 0 गेलं किती राहिलं? 2, त्याच्यावरती घेतलं परत 3, किती झालं? 23, 23 1 23. आता एक्स बरोबर काय करायचं? 27 गुणिले 101 करायचं. हां, 27 1 27, 7 702, 27 0 0 आणि 2 किती झालं? 2, आणि 27 1 27. म्हणजे ती वस्तू किती रुपयास विकायला पाहिजे? 8% नफा होण्यासाठी कितीला विकायला पाहिजे? 2727 रुपयाला विकायला पाहिजे. त्यावेळेस 8% नफा होईल. पर्याय क्रमांक 1. समजलं? परफेक्ट समजलं?